नमस्कार. आज आपण जन्मकुंडलीमध्ये ज्यावेळेस मंगळाचा दोष असतो त्यावेळेस त्या संबंधित सगळ्यांना फार मोठी चिंता असते की आपल्या कुंडलीमध्ये मंगळाचा दोष आहे, यापासून आपलं काय हित होईल का, आपल्याला या पुढे वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होईल का, अशा प्रकारच्या विचार आणि समस्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये असतात. तर आज आपण मंगळासंबंधीची सगळी माहिती पाहणार आहोत. थोडक्यात सगळी माहिती पाहू. जर कोणाच्याही कुंडलीमध्ये जर मंगळ 1, 4, 7, 8, 12 या स्थानामध्ये असेल, जन्मकुंडलीच्या या स्थानामध्ये, तसं लग्नस्थान, सुखस्थान, विवाहस्थान, त्याच्यानंतर मृत्यूस्थान आणि व्ययस्थान, या सगळ्या स्थानामध्ये ज्यावेळेस मंगळ असतो तर त्यावेळेस ती कुंडली मंगळाची गणल्या जाते. त्या कुंडलीला मंगळाची कुंडली असे म्हणतात. आता अशी कुंडली जर असली तर जात्याच हा मंगळ जो आहे हा एक प्रकारचा क्रूर ग्रह आहे आणि तो एक तमोगुणी ग्रह आहे आणि या ठिकाणी तो जर असला तर त्याची शक्ती अनेक प्रकारे पटीने वाढून जाते आणि मग त्याचा आपल्याला विवाहाच्या दृष्टीने त्रास होतो. जर समोरचा जोडीदार मांगलिक नसला, त्याचे ग्रह तेवढे बलवान नसले तर मग त्या लोकांचं वैवाहिक जीवन एक प्रकारचं त्रासदायक होते. काही अपघात होतात, काही दुर्घटना होतात, अशा प्रकारचे योग येण्याची शक्यता असते. तर आज आपण त्याच्यावर काय काय उपाय करावा हे पाहू. आता या कुंडलीमध्ये जर मिथुन आणि कन्या राशीचा मंगळ असेल तर त्या मंगळाचा परिहार होतो, म्हणजे त्याला दोष गणला जात नाही. कर्क राशीचा मंगळ असेल तरी पण त्याचा दोष गणला जात नाही. जर मंगळ आपला कर्क राशीमध्ये असेल तर त्याचा दोष गणला जात नाही. तसेच जर मंगळासोबत शुभ ग्रहाने युक्त गुरु बलवान, शुक्र आणि चंद्र हे तीन ग्रह जर असतील तरी पण मंगळाची युती करून जर हे ग्रह असतील तरी पण त्याचा दोष दूर होतो, त्या मंगळाचा दोष दूर होतो. त्या कुंडलीला मंगळाचा दोष नाही आहे असे आपण समजू शकतो. आता ज्या ठिकाणी चंद्र आणि मंगळ युती होते तर तो एक प्रकारचा लक्ष्मीकारक योग होतो आणि त्या योगात ज्याचे जन्म होतो तर ते भाग्यवान लोक असतात. त्याच्यामुळे त्याचाही दोष या कुंडलीमध्ये गणला जात नाही. दोन्ही कुंडल्यांचं गुणमेलन केलं असता 24 गुणाच्या वर जर गुण असतील तर त्याचा दोष दूर होतो. या 1, 4, 7, 8, 12 या स्थानामध्ये जर कोणाचा शनी राहू असतील त्या समोरच्या कुंडलीत तरी पण त्याचा दोष दूर होतो. तर अशा बऱ्याच प्रकारचे परिहार आहेत. त्याच्यामुळे मंगळाची जास्त काळजी करू नये. दोन्ही कुंडलींचं योग्य प्रकारे मूल्यमापन करून मग त्या कुंडलीचा आणि याचा विचार करावा. आता याच्यावर काय काय उपाय आहेत हे पाहू. मंगळा ज्याला मंगळ असेल त्याच्या जीवनात त्याला बरेचदा काही संकट येतात, त्रास होतो. त्याकरता त्यांनी संकष्टी चतुर्थीचा उपवास करावा. दर मंगळवारी गाईला लाल तांदूळ करून त्याच्यासोबत एक गुळाचा खडा असा गाईला द्यावा. मंगलचंडिका स्तोत्र नावाचं एक स्तोत्र येते, तर मंगलचंडिका स्तोत्राचं सुद्धा त्यांनी पाठ करावा, म्हणजे या मंगळाचा दोष दूर होतो. पुन्हा अमळनेर, काशी आणि उज्जैन येथे मंगळाचे फार दिव्य मंदिर आहेत. त्या ठिकाणी जाऊन जर पूजा अर्चना केली तरी पण असे बरेचदा समजले आहे की बा ज्यांचे विवाह होत नाहीत त्यांनी या ठिकाणी जाऊन जर अशा पूजा अर्चना केल्या तर त्यांचे विवाह होतात. हा माझ्या जीवनातला मला फार मोठा चांगला आलेला परिणाम आहे आणि अनुभव आहे. त्यामुळे अशा प्रकारचा उपाय आपणही करावा आणि या मंगळाच्या दोषापासून दूर राहावं. पोळा धारण करावा, जमल्यास पोळ्याची माळ धारण करावी. पोळा आणि पोळ्याची माळ जर धारण केली, आपल्याला तो कुंडलीमध्ये योग्य स्थानी असला तर या मंगळाचा दोष त्याने सुद्धा दूर होतो. अशा प्रकारे उपाय करून आपण या मंगळाच्या दोषापासून दूर एक प्रकारे त्याचे दोष दूर करावे आणि सर्वांनी सुखी व्हावे. सगळ्यांचं वैवाहिक जीवन या दृष्टीने विचार करून आणि कुंडलीचा पूर्ण अभ्यास करून दोघांचे गुणमेलन करून त्या कुंडलीने मिळवून मग विवाह करावा, म्हणजे मग त्यांचे जीवन सुखी होईल. सर्वे अपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्.